इथली न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, इथली न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद हिजड्यांची हवेली झाली. आम्ही न्याय मागायचा कुणाकडं, कारण इथलं सत्ताधारी भ्रष्टतेनं रंगीन झाली. हे अण्णाभाऊ साठेंचे वाक्य आहेत आणि अण्णाभाऊ साठेंचे तत्कालीन वाक्य आजच्या या घडीला अगदी तंतोतंत बसतात, कारण मागच्या अनेक महिन्यांपासून ही मराठा मंडळी त्यांच्या न्याय हक्कासाठी वेगवेगळ्या पद्धतीने लढा देत आहेत, वेगवेगळी आंदोलनं छेडतायत, परंतु या महाराष्ट्रातल्या देशातल्या निगरगट्ट सरकारला, शासनाला, सत्ताधाऱ्यांना पाझर फुटत नाही. त्यांच्या आरक्षणाच्या या मागणीवर विचार होताना दिसत नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातली ही लढाई आज अगदी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला होता, तुम्ही जर आमच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आमच्या मागणीचा विचार करणार नसाल तर आम्ही सकल मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल होऊ आणि मग तुम्हाला आमच्या मागणीचा विचार करावा लागेल. तर या मागणीसाठी सकल मराठा बांधव चुलीचं अवतन घेऊन आज गावोगावी फिरतायत. तरुण, युवक, लहान बालके, वृद्ध या सगळ्या मराठा बांधवांना घेऊन सकल मराठा बांधव मुंबई वारीसाठी निघालेला 20 तारखेची वारी आहे आणि त्या वारीच्या निमित्तानं उपस्थितांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत युवा नेते तथा ग्रामपंचायत शिरूरचे उपसरपंच सूरज भैया पाटील उपस्थित आहेत. भैया, या आंदोलनाच्या निमित्तानं आणि शासनाची जी भूमिका आहे या भूमिकेच्या निमित्तानं आपली काय प्रतिक्रिया असणार आहे, काय भावना असणार आहे?
आता शासनाचं तर काय दिसत नाहीये, पण जे काय करायचे पण सर्व समाज एक होऊन आपल्याला मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करून आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि आरक्षण घेतल्यासच आपण तिथून मुंबईहून परत गावाकडे यायचं आहे. हीच आपल्या मराठा समाजाची भूमिका राहणार आहे.
यानंतर उपस्थित असलेले शिवव्याख्याते आणि या आंदोलनामध्ये हिरहिरीनं भाग घेत असलेले लांडगे सर सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. लांडगे सर, आपली काय भूमिका, काय भावना असणार आहे या आंदोलनाच्या आतापर्यंतच्या इतिहास आणि सद्य परिस्थिती याच्यावर आपली काय भूमिका असणार?
सर्वांना सस्नेह जय जाऊ.
मुळामध्ये कुठलाही लढा हा काही शोक म्हणून लढला जात नाही, नाविलाज म्हणून आम्हाला हा लढा लढावा लागतोय. पिढ्यान पिढ्या आमच्या ह्या आरक्षण मागण्यामध्ये बर्बाद झालेल्या आहेत, अक्षरशः आंदोलन करून अंगावरती केसेस घेऊन. आणि जरांगे पाटील नावाचे एक अतिशय संयमी आणि अभ्यासू आणि तेवढंच प्रामाणिक नेतृत्व समाजाला भेटलेलं आहे. आणि जरांगे पाटलांनी सांगितले की हे शांततेचं युद्ध आहे आणि हे युद्ध कुठल्याही माईच्या लालला पेलणारी नाही, झेपणारी नाही, कारण आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून हे युद्ध करतोय. आमचं सर्वस्व भांडण शासनासोबत आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं 2 ते 2.5 कोटी मराठे मुंबईमध्ये येणार आहेत, तर शांततेनं मुंबईमध्ये येणार आहेत. आणि जर ह्या मराठ्यांना रोखायचं असेल तर एकमेव पर्याय शासनाकडे या मराठ्यांना कापूनच काढावं लागेल, दुसरा पर्याय नाही. मराठे तिथून परत येणारच नाहीत. जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटत नाही. हा निर्धार जरांगे पाटलांनी त्यांच्यासोबत समस्त मराठा समाजाने केलेला आहे. आणि आमची भूमिका स्पष्ट आहे, एकदा का आम्ही घर सोडलं तर त्याच्यानंतर परत घरी आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही येणार नाही.
आरक्षणाच्या शिवाय मुंबईमध्ये एकदा पाऊल ठेवलं का आरक्षण मिळाल्याशिवाय मंडळी परत तर फिरणारच नाही. हे आता या लढ्याचं ठरलेला निर्धार आहे. आपल्यासोबत अहमदपूर तालुक्याचे या लढ्याचे समन्वयक असलेले भीमराव नाना कदम सुद्धा आहेत. नाना, काय प्रतिक्रिया असणार आहेत आपल्या?
मराठा आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे गेले 40 वर्षापासूनचा आहे. सरकारची एक स्ट्रॅटेजी आहे, एक सायकोलॉजी असते की असे की तुम्ही जितका वेळ लावाल तितके लोकांची मानसिकता थंड होत असते. पण या माध्यमातून सर्व समाज बांधवांना तुमच्या माध्यमातून विनंती करायची की भावांनो, ही शेवटची म्हणजे शेवटचीच लढाई आहे. आरक्षण भेटलं तर आत्ताच भेटू शकते. मागच्या पिढीने ज्या चुका केल्या त्या चुका करायच्या नाहीत. आम्हाला काय हौस नाही कामधंदे करून सोडून फिरायचे, पण समाज जागृत केला पाहिजे. अंतिम टप्प्यामध्ये आपण गाफील राहून चालणार नाही. मोटारसायकल रॅली जर आमचा समाज उठत नसेल तर आमचे समन्वय घरोघरी जाऊन समाज बांधवाला उठवतील, कारण पुढे काय होणार ते आम्हाला दिसणार आहे आणि तुम्हाला ते कळलं पाहिजे. ही लढाई प्रत्येकाच्या हिश्श्याची लढाई प्रत्येकाने लढायची. ज्यांना आर्थिक मदत करू शकतो त्यांना आर्थिक मदत करा, ज्यांना श्रमदान देऊ शकतो त्यांना श्रमदान द्या, ज्यांना तुझा त्यांचं ज्ञान त्यांचं वक्तृत्व देऊ शकतं त्यांनी वक्तृत्व द्या. कुण्याही परिस्थितीत मागे हटायचं नाही, आम्ही हटणार नाही. त्या संदर्भात सगळा समाज जागा झाला पाहिजे. मराठे मुंबईत धडकले पाहिजेत आणि आरक्षण घेऊनच परत यायचे आपल्याला कुण्याही परिस्थितीत. सरकारची एक मानसिकता आहे, कुण्याही परिस्थितीत ते अडवणार आहेत, पण आपण मराठ्याच्या अवलादी आहोत. मुंबई गाठल्याशिवाय सोडायचं नाही. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो कळकळीचं, अहमदपूर तालुक्यातील प्रत्येक समाज बांधव प्रत्येक समाज बांधव मुंबईमध्ये दिसला पाहिजे. मुंबई ही आपला शेवटची चाल आहे आणि शेवटची लढाई आहे. मुंबई काबीज करूनच घरला आहे आणि सरकार जे प्रयत्न करतात मुंबईला आपण येऊ नये ह्या संदर्भात, त्या संदर्भात आपण गाफील राहायचं नाही. भावांनो, गेले 4.5 महिने झाले आपण हे आंदोलन चालवतोय. मला मान्य आहे, कल्पना आहे तुम्ही थकलायत, पण आम्ही थकलो नाही, आपल्याला थकायचं नाही. ते शेवटचं अंतिम जी वेळ आहे, अंतिम वेळेमध्ये आपल्याला पूर्ण जोशनं, पूर्ण संविधानाला धरून जे आपण आतापर्यंत आंदोलन चालू केले एवढा शेवट करू आणि 2024 हे जे नवीन वर्ष आहे ते नवीन वर्ष आरक्षण घेऊनच साजरं करू. आम्ही तुमच्या दारला मतदान मागायला किंवा काय मागायला येत नाही, आम्ही तुमच्या दारला येतोय, आमच्या सोबत चला, सगळे मिळून जाऊ, थोडं आरक्षण पत्रात पाडू. त्या संदर्भात सगळ्यांनी ह्याच्यामध्ये हिरारीने सहभाग घ्यायचे आणि आरक्षण घेऊनच आपल्याला परत यायचे. धन्यवाद. जय जय.
नक्कीच नाना, जो थकला तो संपला या उक्तीप्रमाणे आपली मंडळी थकणार तर नाहीच, उलट अधिक स्फूर्तीने आपल्यासोबत उभी राहतील. माग मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, मुंबईमध्ये येत असताना आम्ही आमच्या भाकरी बांधून येऊ, चटणी असेल, भाकर असेल, धपाटे बांधून येऊ, 8-10 दिवस खाण्या इतपत पुरेल असेल, तुम्ही फक्त आमच्या हागायची सोय करा. तर आता मुंबईमध्ये गेल्यानंतर हागण्याची सोय करतील अथवा न करतील, पण तुमची तिथं गेल्यानंतरची काय कार्यक्रम आहेत, काय दिशा ठरलेली आहे, नेमकं काय काय होणार आहे, तिथे काय घडणार आहे, काय सांगा?
शरणभाऊ साधा आहे. आमच्या बहुतांश बांधवांनी विमानतळ पाहिलेच नाही, आमच्या बहुतांश बांधवांनी शेअर मार्केट पाहिलं नाही. आम्ही फक्त मंत्रालय ऐकलतो, हे आमचं बघितले असेल. आमच्या बहुतांश बांधवांना बघायचं नाही, आमचं म्हणणं फक्त बघायचं, फक्त बघायचं, काहीच करायचं नाही. जीवाची मुंबई करायची कशी असते ती तर बघू द्या. आता मला काहीतरी शरण हजारो फोन येते, ना ना मंत्रालय कसं असतं, म्हणजे थांब जायचंच आहे, डायरेक्ट बघू आपण, तेवढंच करायचं, बाकी काय करायचं नाही. आणि हागायची जे काही प्रसादनाची सोय म्हणतात ती आमचे बांधव त्या बाबतीत पक्के ते योग्य ते करतील, कारण ते नैसर्गिक त्याला कोणी सांगायची गरज नाही, बाई इथं कर तिथं कर, ते कोपरा धरतील, काही काय धरायची धरतील. म्हणून जरांगे पाटील जे म्हणतात न झेपणार न पेलणार, आम्ही एक ऍड केले अजून न सोसणार, तर ते त्या संदर्भात ते त्यांनी विचार करावं. आणि दुसरं शरण मुद्दा काय आहे की सरकार किंवा आजूकी सरकारमधले लोक कुणीही 50% वरचा आपलं मतदान 50% आतल्या आरक्षणाबद्दल बोलत नाही. आणि आमचं एक ठाम मत आहे, आरक्षण भेटतंय 50% आतच. म्हणून आम्ही म्हणतो तुम्हाला सोंग घेताच येणार नाही, उगाच सगळ्यालाच खुश करणं शक्य नसतंय. आम्ही संविधानाच्या मार्गानेच मागतोय, 50% आतच आरक्षण भेटतं भावांनो, नेहमी लक्षात ठेवायचं. कुणी माहिती चालाल 50% वरचं आरक्षण देऊ शकत नाही. स्पष्ट भूमिका घ्यावंच लागेल, प्रत्येकाला घ्यावं लागेल. सरकारमधले असतील, तुम्ही असेल, लोकांना किंवा सगळ्यांना खुश करून आपल्याला हे होणार नाही. एक सगळ्यांना जर खुश करायचं असेल तर नेतृत्व करू नका, आईस्क्रीम का, कारण नेतृत्व करत असताना कुणीतरी नाराज होणार आहे, कुणीतरी खुश होणार आहे. जे न्याय आहे, जे योग्य आहे ते करा. मग जर कुणी दुखावत असतील, आम्ही एकच सांगतोय, गेले 33 वर्ष झालं आमचं शेत ते खावलं, आम्ही वेगळं मागणं गेलं नाही, खालो तर खालो, आता तरी द्या. आमची एक साधी मागणी आहे, 50% आतच बसणार आरक्षण आहे बंधूनो, तर ते आमचं नियोजन आहे. आम्हाला फक्त मुंबई बघायची, बाकी त्यांनी समोर घ्यायची काय करायचं.
मुंबईमध्ये गेल्यानंतर नानांनी सुचवल्याप्रमाणे विमानतळ बघतील मराठा बांधव, मंत्रालय बघतील, हागायची सोय त्यांनी करावी हा त्यांचा प्रश्न आहे. आपल्यासोबत उपस्थित असलेले मुळे सर आहेत, त्यांची आपण देवानंदजी मुळे, काय आपली भूमिका असणार आहे या सुरू असलेल्या अनेक दिवसांपासूनच्या लढ्याच्या संदर्भात?
हा लढा आपण गेल्या 40 वर्षापासून लढतोय आणि आपण हा लढा आता अंतिम टप्प्यामध्ये समाज बांधवांनी आणून थेपवला आहे तो मुंबईपर्यंत. आणि समाज बांधवाला एक विनंती आहे की आपल्याला 20 तारखेलाच निघायचं आहे, कारण का इतका समाज मोठा मुंबईमध्ये दाखल होणार आहे की शासन काही करू शकते, ट्रॅफिक जाम करू शकते, मध्यंतरी कुठंतरी काहीतरी वेगळाच प्रकार घालून कुठे दरड कोसळू शकते, हायवे बंद होऊ शकतात. म्हणून तुम्ही असं गाफील राहू नका की आम्ही 24ला निघू, 23ला निघू, 25ला निघू. तुम्हाला मुंबईकडे कूच 20 तारखेलाच करावे लागेल. तर आपण योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचू आणि ही आपली अंतिम लढाई आपण मुंबईमध्ये जरांगे पाटील नेतृत्वाखाली लढू आणि आरक्षण घेऊनच आपण या ठिकाणी परत येऊ.
या ठिकाणी आज सकाळपासून हे मराठा बांधव जे चुलीचं अवतरण म्हणतायत आणि प्रत्येक तरुणाला मुंबईला येण्यासाठी प्रेरित करतायत, या रॅलीमध्ये मराठा बांधव जे अपंग आहेत सकाळपासून सामील झालेले आहेत, न थकता आता दुपार गाठली आहे आणि संध्याकाळपर्यंत ते या सगळ्यांची साथ ही सोडणार नाहीत. तर या निमित्तानं त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय भावना असणार आहे तुमची या लढ्याच्या संदर्भामध्ये? तुम्ही अपंग असून सुद्धा या आजच्या चुलीचं अवतरण देण्यासाठी सामील झालाय, काय आव्हान करणार आहात तरुणांना?
त्याच्याबद्दल कसं आहे, त्याच्यामध्ये मागे सरकायचं नाही पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा घेतल्याशिवाय उठायचं नाही हा दुसरा मुद्दा, आणि तिसरा मुद्दा ह्या सरकारने ही गोष्ट दिलीच पाहिजे. ही सर्वांचं हक्काचं मराठ्याचं ही वाक्य आहे आणि ही मराठ्यासाठी सर्वांसाठी उपयोगी आहे. ही पहिल्यापासून आहे. विधवा ते काय म्हणते कोणते आपले ह्यांनी निजाम साहेबमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तर ही घटना ही घटना ही घडलेली आहे, पहिलेचीच आहे, ही देवच लागेल. ही सर्वांना मी कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्यासोबत युवराज भैया पाटील सुद्धा उपस्थित आहेत. भैया, काय आपली प्रतिक्रिया असणार आहे?
सर्वप्रथम मी संपूर्ण समाजाला एकच विनंती करतो की जसं आता मुळे साहेबांनी म्हणले की आमचाही तसाच एक अंदाज होता की 23-24 दरम्यान निघावं, पण अशी काहीतरी एक त्यांची प्लॅनिंग चालू आहे की आपण मुंबईपर्यंत पोहोचूच नाही, म्हणजे काहीतरी दरड कोसळी म्हणा, काहीतरी कारण बारण सांगून ते काहीतरी ते निग्लेक्ट करतील. तरी आता त्या ह्याच्यानुसार आपण लवकरच निघालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कुटुंबातील किमान एक तरी व्यक्ती ही मुंबईला गेली पाहिजे.
आता प्रत्येक कुटुंबामध्ये काही अडचणी असतात, काही शेतीची कामं असतात, ते त्याचा जर आपण विचार केला तर प्रत्येक कुटुंबातील एकही व्यक्ती मुंबईला गेला तर गड जिंकू शकतो आपण. हीच भावना.
प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीनं जरी तिथपर्यंत पोहोचलं तरी ही लढाई अगदी शक्य होणार आहे आणि यशस्वी होणार आहे. या लढ्यामध्ये अगदी पूर्वीपासून पहिल्यापासून सामील झालेले धीरज भंडे पाटील सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. भैया, काय असणार आहे आपली भावना, काय असणार आहे, प्रतिक्रिया काय असणार आहे?
भावना आणि प्रतिक्रिया ही व्यक्त करण्याची आता वेळच राहिली नाही, कारण सबंध महाराष्ट्र या भावनेबद्दल, या प्रतिक्रियेबद्दल व्याकुळ आहे आणि सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक समाजाला याची चिंता लागलेली आहे की मराठा आरक्षणाचं काय व्हावं. त्यामुळे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मराठ्यांनी आता ठरवलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा मराठा ठरवतो तेव्हा ते घेऊनच परततो. याचे ज्वलंत उदाहरणं काही दिवसात, मागच्या काही दिवसात आपल्याला पाहायला भेटले असतील की अख्खं प्रशासन एका 35 कुलीच्या व्यक्तीने आंतरवालीसारख्या छोट्याशा गावामध्ये झुकायला भाग पाडलं. आता तर संपूर्ण महाराष्ट्रातला समाज जागा झाला, समाज जागृत झाला. आता हे आंदोलन सरकारला पेलवणार की नाही किंवा हे आव्हानात्मक बघतंय की प्रतिसादात्मक बघतंय हे सरकारवर डिपेंड आहे.
नक्कीच या ठिकाणी या सर्व मराठा बांधवांच्या भावना अगदी तीव्र झालेल्या आहेत आणि यांनी आता सांगितल्याप्रमाणे हे आंदोलन न झेपणार, न पेलणार आणि न सोसणार अशाच पद्धतीचं होणार आहे. तर नेमकं या आंदोलनाच्या दरम्यान काय काय घडतंय आणि प्रशासन नेमकं काय भूमिका घेतंय हे पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. Yashwant Gadge sir, Trisharan Mogaon.
News Maharashtra Today.